नमस्कार, जय हिंद. सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे महाराष्ट्रात पोलीस भरतीला नंबर वन ठरलेले आपले YouTube channel tikkar मराठीवर. मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आपण घेत आहोत मुंबई स्पेशल सिरीज, ज्यामध्ये आपण अतिसंभाव्य पी वाय क्यू सगळ्या क्वेश्चन आन्सरचा समावेश केलेला आहे, सगळ्या क्वेश्चनचा समावेश केलेला आहे. सामान्य विज्ञानाची सिरीज आपण घेऊन आलेलो आहोत. आजचं तुमचं ट्वेंटी वन नंबरचं लेक्चर असणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, लेक्चर शेवटपर्यंत बघा. पी वाय क्यू आहेत, काही ह्याच वर्षी आलेले प्रश्न पण मी याच्यात ऍड केलेत. मी तुम्हाला सांगेल कोणत्या जिल्ह्यात वगैरे आलेले प्रश्न आहेत. ठीक आहे, ठाणे जिल्ह्यामध्ये बघा खूप सारे क्वेश्चन आले होते, ते क्वेश्चन तुम्ही एकदा सॉल्व्ह करून बघा, कारण आपण सगळे विश्लेषण केलेलेच आहे. सो तुम्हाला दिसणार आहे लाईव्ह मध्ये तुम्ही गेले तर आपल्या चॅनलवरती लाईव्ह लेक्चर मध्ये जा, त्यामध्ये तुम्हाला सगळे विश्लेषण मिळणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे आणि व्हिडिओच्या लिंकला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. मग सुरू करूया आपण आपल्या आजच्या लेक्चरला. तर बघा पहिला प्रश्न, आणि तुम्हाला सेशनचे आन्सर येत असतील पूर्ण तर तुम्ही सगळे दिले तरीही चालेल. ठीक आहे, जर काही नसेल समजा तरी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. ओके, तर बघा पहिला प्रश्न आहे, तर हवेत तरंगत्या अवस्थेत असलेल्या अतिसूक्ष्म जलकणांना किंवा हिमस्फटिकांना सम-, हिमस्फटिकांचा समुच्चय म्हणजे ग्रुप, याला काय म्हणतो आपण? ठीक आहे, हवेत काय आहे? तरंगत आहे. ठीक आहे, काय आहे? हवेत तरंगणाऱ्या अतिसूक्ष्म जलकणांना, म्हणजे हवेत तरंगतायत पण ते कोण आहेत? जल कण आहेत. ठीक आहे, किंवा आपण त्यांना काय म्हणतो? हिमस्फटिक म्हणतो. त्यांचा ग्रुप आहे, त्यांचा समुच्चय आहे. ठीक आहे, याला आपण काय म्हणणार? धुके म्हणणार, धुळके म्हणणार, ढग म्हणणार की दव म्हणणार. आता ढग जे आहे ते येईल का इथे याचा आन्सर? काय आन्सर येईल मग याचं? हम्म? दव येईल का? दव कुठे असतात? दवकण तुम्हाला पानांवर वगैरे असं खाली दिसतात ना ते, म्हणजे हवेत तरंगत आहे. ठीक आहे, त्यांना तुम्ही धुके म्हणू शकतात. ठीक आहे, काय म्हणू शकतात तुम्ही त्यांना? धुके. ठीक आहे, तुम्हाला एकदम थंड थंड गार गार जाणवतं ना धुक्यांमधून जात असताना. तुम्हा जेव्हा बघा पाऊस येत नसेल पण खूप सारे धुके पडलेले आहेत. ठीक आहे, मग खूप सारे धुके असल्यानंतर आपल्याला खूप थंड थंड जाणवतो तेव्हा का? कारण त्याच्यामध्ये जलकण असतात म्हणून. म्हणजे इथे काय येणार? पर्याय नंबर पहिला योग्य, धुके. तुम्ही जसं आता कसारा घाटात वगैरे गेलात हिवाळ्याच्या वेळेस किंवा पावसाळ्यात पण तुम्ही एकदम सकाळी सकाळी जर तिथे जाऊन बघितलं तर खूप सुंदर धुके असतात आणि तिथे खूप छान मस्त थंडी पण असते. हम्म नाशिक साईडला जाताना कसारा घाट लागतो, त्याच्या पुढे तिकडे गेल्यानंतर इगतपुरी साईडला घाट चढून गेल्यानंतर तर तिथे तुम्हाला खूप छान असं वातावरण दिसेल कधी? हिवाळ्यामध्ये आणि एकदम सकाळी सकाळी. चला जाऊ द्या, तो दुसरा विषय आहे.
चला जाऊया पुढच्या प्रश्नावर. बघा, वायुरूप पदार्थाचे द्रवरूप रूपांतर होण्याची प्रक्रिया म्हणजे काय? आता पदार्थ कसा आहे? वायुरूप आहे. पदार्थ कसा आहे? वायुरूप आहे. वायुरूप पदार्थाचे वायुरूप पदार्थाचं काय झालेलं आहे? द्रवरूप रूपांतर. ठीक आहे. अरे वायुरूप सांगितलंय ना, मग आता वायू कसा काढायचा आता असं समजून घ्या. आणि वायुरूपाचं काय झालेलं आहे? द्रवामध्ये रूपांतर झालेलं आहे. मग याला काय म्हणणार आहे आपण आता? वायू तर होता तो, मग वायू म्हणून द्रव झालेला आहे. वायुरूप पदार्थाचे द्रव रूपामध्ये असं तर आपण लवकर ऐकत पण नाही. द्रवीकरण ह्याला म्हटलं जात नाही. बाष्पीभवनात उलट प्रक्रिया आहे. बाष्पीभवनामध्ये काय होतं? द्रवापासून वायूमध्ये होतं कन्व्हर्जन आहे ना. द्रवापासून द्रवाला उष्णता दिली तर वायूमध्ये कन्वर्ट होतं. म्हणजे काय म्हणणार यांना? तर पर्याय नंबर पहिला योग्य, याला म्हटलं जातं सादरीभवन. काय म्हटलं जातं यांना? सादरीभवन की द्रवीकरण. चला प्रत्येकाने मला सांगायचं आहे. ठीक आहे, याचा आन्सर सादरीभवन येणार आहे की द्रवीकरण येणार आहे? ओके, सगळ्यांनी मला सांगा की हे आन्सर करेक्ट की द्रवीकरण आन्सर करेक्ट आणि द्रवीकरण काय असतं. ओके, पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय ऊर्जा संरक्षण दिवस. काय सांगितलंय? राष्ट्रीय ऊर्जा संरक्षण दिवस म्हणजे national energy conversation conservation day विचारलेला आहे. कधी साजरा करतो आपण? चौदा डिसेंबर, बारा डिसेंबर, पंधरा जानेवारी, अकरा सप्टेंबर. कधी साजरा केला जातो हा प्रश्न तुम्हाला पीवायक्यू मध्ये आलेला होता, ह्या वर्षी आलेला प्रश्न नाहीये हा. तर आन्सर येणार आहे तुमचा चौदा डिसेंबर. बघा जे डेज आहे आणि शोधशास्त्रज्ञ, जसं मी रॅपिडच्या बॅच मध्ये घेतलेला आहे, ठीक आहे, शोधशास्त्रज्ञाचे जे लेक्चर आहेत ना मी तिथे करून करून घेतले होते. तर त्याच्यामध्ये तुम्हाला विमानाचा शोध कोणी लावला किंवा नंतर सगळे डेज साठी सुद्धा आहे, म्हणजे विज्ञान दिवस, तर ते सर्व क्षयरोग दिवस, क्षयरोग प्रतिबंध दिवस जसं आपण आधीच्या लेक्चरमध्ये घेतलं, राष्ट्रीय ऊर्जा संरक्षण दिवस, डब्ल्यू एच ओ ची स्थापना कधी झाली, म्हणजे जे डे आहेत ना ते तुम्हाला सायंटिफिक सायन्समध्ये जेही डे विचारले जातील ना त्याचं एक तुम्ही वेगळं काय करा असतं, तुम्हाला सर्च केलं तरी पण सापडेल किंवा आपल्या बुक्समध्ये पण अवेलेबल आहे स्टेट बोर्डच्या, तर ते एकदा वाचून घ्या किंवा आपण जे लेक्चर ऑलरेडी घेतले आहेत युट्यूबवर त्यावरती पण अवेलेबल आहे, ते तुम्ही बघा. आता रिसेंटली लेक्चरमध्ये मी ते घेतलेलं आहे, सो तुम्ही ते डेज म्हणून एक वेगळं तुम्ही नोट डाऊन केलं तरी पण चालेल, कधी विसरणार नाही तुम्ही. ठीक आहे, चला पुढच्या लेक पुढच्या याला जाऊ. रापण म्हणजे काय सांगा? रापण, रापण एक पद्धत आहे. रापण कशाची पद्धत आहे? गौऱ्या थापण्याचा एक प्रकार आहे का? रापण म्हणजे गौऱ्या थापतो आपण त्याचा प्रकार आहे का? मासेमारीचा एक प्रकार आहे का? पक्षी संवर्धनाचा एक प्रकार आहे की मूर्ती बनविण्याचा एक प्रकार आहे? मग रापण कशासाठी यूज केलं जातं? रापण म्हणजे काय असतं? तर रापण हा काय आहे? मासेमारीचा एक प्रकार आहे. ठीक आहे, रापण काय आहे? पर्याय नंबर दुसरा योग्य. मासेमारी जी केली जाते ना त्याचा एक पर्याय आहे, तो एक पद्धत आहे रापण नावाची, हे लक्षात ठेवा. हा तुमचा पीवायक्यू आहे बरं, या वर्षीचा नाहीये हा.
हा पण तुमचा पीवायक्यू आहे. ठीक आहे. Then पुढचा प्रश्न बघण्याच्या आधी बघा, स्पेशल मुंबई पोलीस भरतीसाठी आपण रॅपिड फायर बॅच आणलेली आहे. या रॅपिड फायर बॅच मध्ये तुम्हाला सगळे प्रश्न उत्तरे मिळणार आहे, कारण ही तुमची प्रश्न उत्तरांची रेकॉर्डेड बॅच असणार आहे. यामध्ये तुम्हाला टॉपिकनुसार सगळे क्वेश्चन आन्सर अवेलेबल करून देण्यात आलेले आहे, ज्यामध्ये पीवायक्यू अतिसंभाव्य आणि ह्या वर्षीचा पॅटर्न फॉलो केलेला आहे. ही बॅच तुम्हाला दोनशे नव्याण्णव रुपयाला मिळणार आहे. ठीक आहे. आणि आता ज्यांची एक्झाम आहे पोलीस मुंबई पोलीस भरतीसाठी जे अभ्यास करत आहात तर त्यांच्यासाठी खूप उपयोगाची बॅच आहे. तुम्ही बॅच घेऊन बघू शकता, जास्त काही फी नाही ठेवलेली आहे, दोनशे नव्याण्णव फी आहे. आणि तुम्हाला या बॅच बद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर ऑफिस नंबर दिलेला आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करायचा. ऑफिस नंबर जसं खाली तुम्हाला दिसत आहे eight two double three double zero seven three seven three वर कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, then पुढच्या प्रश्नावर जाऊ. खालीलपैकी कोणता अधातू म्हणजे काय नॉन मेटल सामान्य खोलीच्या तापमानात जलस्थित राहतो? आता काय विचारलेलं आहे, आपल्याकडे एक असतो धातू, काय असतो आपल्याला एक धातू असतो आणि दुसरा असतो अधातू, है ना. एक काय असतो धातू असतो आणि दुसरा काय असतो अधातू. काही धातूचे गुणधर्म असतात तर काही अधातूचे गुणधर्म असतात. मग धातूच्या गुणधर्मामध्ये आणि अधातूच्या गुणधर्मामध्ये सिमिलरिटी म्हणजे रूम टेम्परेचरला म्हणजे कक्ष तापमानाला हे दोघ जण कसे असतात, दोघ जण घन अवस्थेत असतात, घन रूपात असतात. पण आता धातू आणि अधातूमध्ये एक असा कोणीतरी आहे जो नियमाच्या विरुद्धात चालतो. धातूमध्ये एक असा एकमेव आहे पारा, जो काय आहे द्रव अवस्थेत असतो. पारा काय असतो द्रव. आणि अधातूमध्ये एकमेव आहे तो काय आहे ब्रोमीन. जसं तुम्हाला दिसत आहे बघा ब्रोमीन. ब्रोमीन सुद्धा कशामध्ये असतो तर ब्रोमीन सुद्धा असतो द्रव अवस्थेमध्ये. ठीक आहे, समजलेलं आहे. ब्रोमीन काय आहे द्रव अवस्थेत असतो. पुढचा प्रश्न बघा, गोबर गॅसमध्ये खालील कोणता वायू असतो? गोबर गॅसमध्ये काय मिथेन, इथेन, प्रोपेन, सोडियम. काय येणार? सगळ्यांनी सेशन लाईक करून लिंकला जास्तीत जास्त शेअर करून घ्यायचं आहे. पटापट लिंक शेअर करा, सेशनला सगळ्यांनी लाईक करून घ्या. ठीक आहे, गोबर गॅसमध्ये कार्बन डायऑक्साइड सुद्धा असतो काही प्रमाणात, माहिती आहे तुम्हाला. अजून काय असतो त्याच्यासोबत मिथेन, मिथेनच सगळ्यात जास्त असतो. ठीक आहे, गोबर गॅसमध्ये मिथेन आणि काय असतो C H four methane plus carbon dioxide हे काय आहे गोबर गॅसमध्ये असतात. प्लस हे हरितगृह परिणाम सुद्धा करतात, म्हणजे green house effect caused by <laughs> this two. Okay, समजलाय सर्वांना. Then जाऊया पुढच्या प्रश्नावरती. बघा, डब्ल्यू एच ओ ची स्थापना, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनची स्थापना कोणत्या साली झाली? एकोणावीसशे अठ्ठेचाळीस, एकोणावीसशे सत्तेचाळीस, एकोणावीसशे एकावन्न आणि एकोणावीसशे ऐंशी. डब्ल्यू एच ओ म्हणजे जागतिक आरोग्य संघटना आहे, ज्याच्याद्वारे आपल्या आरोग्याविषयीच्या सगळ्या गोष्टी आपल्याला कळतात. ठीक आहे, तर हिची स्थापना झाली होती सात एप्रिल, कधी झालेली आहे? सात एप्रिल एकोणावीसशे अठ्ठेचाळीस. ठीक आहे, म्हणजे पर्याय नंबर कोणता येणार? पहिला पर्याय नंबर पहिला योग्य. आणि म्हणूनच सात एप्रिलला आपण काय म्हणतो? नॅशनल राष्ट्रीय आरोग्य दिवस. समजलंय सर्वांना? तर जाऊया पुढच्या प्रश्नावर. बघा पुढचा प्रश्न बघा, नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजी कोठे आहे? आता हे जे विषाणू संस्था जी आहे, कोणती राष्ट्रीय विषाणू संस्था कुठे आहे ही? अहमदाबाद, मुंबई, पुणे, सुरत. हा प्रश्न तुम्हाला पीवायक्यू ला होता. ठीक आहे, प्रत्येकाने सेशन लाईक करायचं आहे. क्वेश्चन आन्सर तुम्हाला जमले असतील, येत असतील तर प्रत्येकाने मला सेशनला लाईक करून लिंकला शेअर तर करायचंच आहे, पण ऑफलाईन कमेंटमध्ये सुद्धा सांगायचं आहे की आम्हाला या प्रश्नांची उत्तरं आले आहेत, कुठला प्रश्न चुकला किंवा कुठल्या प्रश्नाचं उत्तर आलेलं नाही हे सुद्धा कमेंट करून सांगायचं आहे. आपण ते ते टॉपिक तुमचे क्वेश्चन जास्त घेऊन त्या त्या टॉपिक आपण कंप्लीट करू. एखादा टॉपिक नसेल जमत तर त्याच्यावरचेच प्रश्न जास्त घेतले जातील, जेणेकरून तो टॉपिक तुमचा कव्हर झाला पाहिजे. हम्म आन्सर येणार आहे पुणे. हा खूप वेळेस विचारला गेलेला प्रश्न आहे, पण ह्या वर्षी तर हा नाही आलेला आहे समजा, पण हा खूप वेळेस विचारलेला प्रश्न आहे. मागच्या पीवायक्यू मध्ये खूप वेळेस आलेला प्रश्न आहे हा, सो आपण हा घेतला होता. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, गुलाबी क्रांती कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? गुलाबी क्रांती, आता आपण हरित क्रांती बघतो, श्वेत क्रांती बघतो, है ना. मग गुलाबी क्रांती कशाशी संबंधित आहे? जसं की अन्नधान्य उत्पादन म्हणजे हरित क्रांतीमध्ये झालं, है ना. नंतर मग मध प्रक्रिया, झिंगे कोळंबी उत्पादन. तर जी गुलाबी क्रांती आहे ती काय येणार आहे? पर्याय नंबर बी योग्य, झिंगे कोळंबी उत्पादनाशी संबंधित आहे. मसाला उत्पादन आणि मध प्रक्रिया कुठल्या क्रांतीत केली जाते हे तुमचा असणार आहे होमवर्क. सगळ्यांनी मला कमेंट करून सांगायचं आहे. ठीक आहे, समजलंय सर्वांना व्यवस्थित? हरित क्रांतीचे जनक कोण होते? हरित हरित क्रांतीचे जनक डॉक्टर एम स्वामीनाथन. ठीक आहे, संगणकाचा मेंदू कशाला म्हणतात? संगणकाचा मेंदू म्हणजे संगणकाचं जे ब्रेन आहे हे कशाला म्हटलं जातं रे? कशाला म्हणतो आपण? Hard disk. Hard disk काय आहे? ज्या संगणकाच्या इलेक्ट्रॉनिक जे डिव्हाइस आहे, ठीक आहे, इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस याला हार्ड डिस्क म्हणतो. C P U, U S B, RAM, RAM म्हणजे रॅन्डम ॲक्सेस मेमरी जी की तात्पुरती स्मृती आहे. मग उरलं U S B and C P U, तर संगणकाचा मेंदू आहे C P U means central processing unit. हा प्रश्न तुम्हाला यावर्षी आलेला होता, हा पीवायक्यू आहे आणि इम्पॉर्टंट आहे, अतिसंभाव्य आहे, यावर्षी आलेला पण आहे. ठीक आहे, तर आज तुमचे होते एवढे क्वेश्चन. भेटूया पुन्हा न्यू क्वेश्चन सोबत. तुम्हाला क्वेश्चन आन्सर समजले असतील, आवडले असतील तर नक्की नक्की सेशन लाईक करायचं आहे, लिंकला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे आणि काही अडीअडचण असेल तरी मला कमेंट करून सांगायचं आहे, एखादा क्वेश्चन सॉल्व्ह होत नसेल तरी, आणि होमवर्क जो दिलेला आहे ऑप्शन मधला तोही सांगायचा आहे. ठीक आहे, चला भेटूया पुन्हा.
न्यू क्वेश्चन सोबत. जे चॅनलवर नवीन असतील, आज पहिल्यांदा व्हिडिओ बघत असतील, त्यांनी tikkar marathi police bharti चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आपलं पोलीस भरतीचं tikkar मराठीचं ॲप सुद्धा आहे. त्या ॲपमध्ये तुम्हाला पोलीस भरती रिलेटेड किंवा तुम्ही ऑदर कसा आहे कसलाही अभ्यास करत असाल, जसं एस एस सी वगैरे, तर त्याचे सुद्धा तुम्हाला सगळे लेक्चर पी डी एफ available आहे. म्हणून तुम्ही काय करायचं आहे, ॲपला डाउनलोड करायचं आहे. ठीक आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, ॲपला डाउनलोड करायचं आहे. भेटूया पुन्हा न्यू क्वेश्चन सोबत. तोपर्यंत bye bye, take care, wish you all the best. Jai Hind, thank you.